नमस्कार मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तलाठी भरतीसाठी काही प्रश्नांचा सराव. भारतीय राज्यघटना केव्हा लागू झाली? उत्तर आहे ए सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. भारताची सर्वात लांब नदी कोणती? तर मित्रांनो उत्तर आहे बी गंगा. तर मित्रांनो तलाठी भरतीसाठी हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे ह्या प्रश्नाचा सराव करणे खूप गरजेचं आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ थोडासा असा आहे परंतु खूप महत्त्वाचा आहे. थोडक्यात पण खूप महत्त्वाची अशी माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे दिली जाणार आहे मित्रांनो. भारतातील पहिली महिला राष्ट्रपती कोण? मित्रांनो प्रतिभा पाटील, इंदिरा गांधी, सरोजिनी नायडू, ममता बॅनर्जी. तर उत्तर आहे मित्रांनो ए प्रतिभा पाटील. एक ते शंभरपर्यंत किती समसंख्येचा सम दोन हजार पाचशे पन्नास आहे? मित्रांनो उत्तर आहे ए पन्नास. जनगण मन हे राष्ट्रगीत कोणी लिहिले? तर मित्रांनो उत्तर आहे आपलं रवींद्रनाथ टागोर, पर्याय क्रमांक ए. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर मित्रांनो उत्तर आहे ए मुंबई. तर मित्रांनो हे प्रश्न खरंच खूप महत्त्वाचे आहेत. तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे हे प्रश्न तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तलाठी भरतीसाठी विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी हे प्रश्न आहेत. कोणत्याही त्रिकोणाचे अंतर्गत कोनांची बेरीज किती? तर मित्रांनो उत्तर आहे सी एकशे ऐंशी. भारतीय संसदेत एकूण सॉरी हरित क्रांतीचे जनक कोण? M S Swaminathan. Chandrayaan three mission कशाशी संबंधित आहे? मित्रांनो सी मुंबई. चांद्रयान थ्री. महाराष्ट्राची राजधानी. शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? शिवनेरी किल्ला. महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे मित्रांनो? मुंबई. प्रश्न खूप महत्त्वाचे आणि इम्पॉर्टंट आहेत मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला या प्रश्नाचा सराव करणे गरजेचे आहे. भारताचा पहिला पंतप्रधान कोण आहे मित्रांनो? तर बी जवाहरलाल नेहरू. मुलांमध्ये पोलिओ आजार कोणत्या व्हायरसमुळे होतो? उत्तर आहे ए पोलिओ व्हायरस. तर मित्रांनो विज्ञानाचे तसेच इतिहासावरती सुद्धा हे प्रश्न आहेत, त्यामुळे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. जे के या प्रश्नांचा सराव करणे गरजेचं आहे. मित्रांनो पुन्हा एकदा प्रश्न आला आहे, शिवाजी सह्याद्री पर्वतरांग कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे महाराष्ट्र राज्यात आहे. सह्याद्री पर्वतरांग महाराष्ट्र राज्यात आहे. भारताचे संविधान तयार व्हायला किती वर्षे लागले? रुपये हे चलन प्रथम कोणी सुरू केले? शेरशाह सुरी. कोकण किनारपट्टी कोणत्या राज्यात आहे? महाराष्ट्र राज्यात आहे. मित्रांनो पाण्याचा रासायनिक सूत्र काय आहे? H two O. भारतात सर्वाधिक बोलीभाषा कोणत्या राज्यात बोलल्या जातात? उत्तर प्रदेश राज्यात बोलीभाषा बोलल्या जातात. मित्रांनो प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ थोडक्यात आहे परंतु खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. अशाच प्रकार रुपया हे चलन प्रथम कोणी सुरू केले? शेरशाह सुरी. कोकण किनारपट्टी कोणत्या राज्यात आहे? महाराष्ट्र राज्यात आहे मित्रांनो.
सह्याद्री पर्वतरांग कोणत्या राज्यात आहे मित्रांनो? महाराष्ट्र. भारताचे संविधान तयार व्हायला किती वर्षे लागले? तीन वर्षे तयार लागले मित्रांनो. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. भारताचे संविधान तयार व्हायला किती वर्षे लागले? तीन वर्षे लागले. हरित क्रांतीचे जनक कोण? M S Swaminathan. Chandrayaan three mission कशाशी संबंधित आहे? चंद्राशी संबंधित आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. कोणत्याही त्रिकोणाच्या अंतर्गत कोणाची बेरीज किती आहे? ती एकशे ऐंशी असते. भारतीय संसदेत एकूण किती सभा आहेत मित्रांनो? तर दोन सभा आहेत मित्रांनो. भारतातील पहिली महिला आपण पाहिलं आहे प्रतिभा पाटील. बघा मित्रांनो, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि खूप महत्त्वाचे असे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिले. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.